थायलंडच्या तीन तरुणींची सुटका, वेश्या व्यवसायाप्रकरणी ठाणे पोलिसांची कारवाई. थायलंड या देशातून बेकायदेशीररित्या प्रवेश करून भारतात वेश्या व्यवसायासाठी आणलेल्या तीन तरुणींची ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने सुटका केली आहे. थायलंड या देशातून बेकायदेशीररित्या प्रवेश करून भारतात वेश्या व्यवसायासाठी आणलेल्या तीन तरुणींची ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने सुटका केली. या प्रकरणात पोलिसांनी थायलंडची महिला दलाल सालिका उडोम बावनग्लाब (चव्वेचाळीस) हिला ताब्यात घेऊन अटक केली आहे. या महिलाकडे बनावट आधारकार्ड, पॅनकार्ड आढळून आले आहे. या कागदपत्रांच्या आधारे बँक खातेही सुरू केले होते. त्यांना बनावट आधारकार्ड, पॅनकार्ड बनवून देणाऱ्या बागडी मुगहेड यालाही पोलिसांनी पुण्यातून अटक केली आहे. तो यमन या देशाचा रहिवासी आहे. मागील काही वर्षांपासून तो भारतात बेकायदेशीररित्या वास्तव्य करीत होता. बनावट कागदपत्र बनवून देणारी टोळी कार्यरत असल्याने त्या दिशेने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. गोवा, मुंबई, लोणावळा या भागात विदेशी महिलांची फसवणूक करून त्यांना वेश्याव्यवसाय करण्यास भाग पाडले जात असल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाला मिळाली होती. पोलिसांच्या पथकाने सापळा रचून थायलंड येथून आलेल्या तीन तरुणींची सुटका केली. या तरुणींना वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडणाऱ्या सालिका हिला अटक केली. या विदेशी महिलांकडे आधारकार्ड, पॅनकार्ड देखील आढळून आले. त्यांनी हे बनावट कागदपत्रे पुण्यात राहणाऱ्या बागडी याच्याकडून तयार करून घेतली आहे. विशेष म्हणजे बागडी हा देखील यमन या देशाचा नागरिक आहे. त्याच्या पारपत्राची मुदत संपलेली असूनही तो पुण्यात वास्तव्य करत आहे. बनावट कागदपत्रे तयार करणाऱ्या काही टोळ्या असल्याने त्या दिशेने तपास सुरू केला आहे, अशी माहिती अतिरिक्त पोलीस आयुक्त पंजाबराव उगले यांनी दिली.
सहा तेवीस रोजी अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलच्या अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, च- चेतना चौधरी मॅडम यांना इन्फॉर्मेशन अ, पत्रकार अ, बिनू वर्गीस यांनी या ठिकाणी दिली होती की एका अ, जोविट शरणम हॉटेल जे आहे यामध्ये थाई अ, काहीतरी अ, थाई महिला त्या ठिकाणी प्रॉस्टिट्यूशनसाठी येत आहेत. त्या अनुषंगानं अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतना चौधरी मॅडम यांनी ट्रॅप आयोजित केला. त्या ठिकाणी अ, बिनू वर्गीस हे सुद्धा अ, ब- सोबत होते आणि अ, त्यांनीही त्याच्यामध्ये अ, कामगिरी करून आपण त्या ठिकाणी तीन व्हिक्टीम त्यामध्ये रेस्क्यू केलेले आहेत आणि यामध्ये एक पिंप आहे जी थाई सिटीजन आहे, अ, ती आपण या ठिकाणी अ, स- अ, सालिमा उडोम अ, वाबनग्लाब नावाची चव्वेचाळीस वर्षाची पिंप त्या ठिकाणी आपण अरेस्ट केलेली आहे. या ठिकाणी वागळे इस्टेट पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पिटा ॲक्ट अंतर्गत. आणि ज्यावेळेस इन्व्हेस्टिगेशन करत असताना असं निदर्शनास आलं की त्या पासपोर्ट आहेत आणि जे काही अ, त्यांच्याकडे जे आधार कार्ड वगैरे आहेत हे अ, बनावटरित्या बनवलेले अ, असण्याची शक्यता आम्हाला जाणवली तपासामध्ये. त्या अनुषंगानं माहिती मिळाल्यानंतर काल आपली अ, हा जो तपास आहे तो आपण अ, अ, श्रीमती पवार मॅडम यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे अँटी एक्स्टॉर्शन सेलकडे. या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालोजी शिंदे, वनिता पवार मॅडम आणि त्यांच्या टीमने पुढे तपास करत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये आणखीन एक आरोपी जो आहे तो हे बनावट अ, जे पासपोर्ट आहेत आणि बनावट जे अ, आधार कार्ड अ, बनवलेले आहेत अ, याचं लोकेशन पुण्यामध्ये आढळून आलं. त्या अनुषंगानं काल अ, रात्री टीम रवाना करण्यात आली होती आणि त्याला आपण काल त्याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तर अ, याचं नाव आहे बागडी अब्दुल्लाह अ, मुगदे सात. हा यमन या ठिकाणचा सिटीजन आहे आणि तो पुण्यामध्ये राहत होता आणि त्याच्याकडून आपल्याला त्याच्या घरझडतीमध्येही काही आधार कार्ड आणि हे सापडलेलं आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये एक अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी ठाणा पोलीस आयुक्त क्राईम ब्रँचने केलेली आहे. याच्यामध्ये anti human trafficking, anti extortion cell यांनी याच्यामध्ये उत्कृष्ट भूमिका निभावलेली आहे आणि याचा पुढे तपास चालू आहे. आणखीनही काही अ, जे फेक पासपोर्ट आहेत, फेक अ, आधार कार्ड बनवलेले आहेत, याचं पुढं याच्या अगोदर कोणाकोणाला सप्लाय केलेलं आहे, आणखीन याच्यामध्ये काही विक्टिम्स आहेत का पिटा ॲक्ट अंतर्गत या थाई सिटीजन ज्या मुली आलेल्या आहेत याचाही तपास चालू आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये आणखीन अ, बराच अ, तपास बाकी आहे, बऱ्याच याच्यामध्ये इव्हिडन्सेस समोर येणार आहेत. तर एक चांगला तपास आणि चांगली कार कारवाई anti human trafficking cell crime branch आणि anti extortion cell crime branch यांनी अ, ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये केलेली आहे. पुढे तपास ज्या पद्धतीने होईल, जे आरोपी स- समोर येतील आणि ज्या काही घटना घडतील त्या आपण निश्चित स्वरूपामध्ये प्रेसला आपण ब्रीफ करू.
सर, या मुली.